तुम्हाला वाटण्या करायच्या का नाही?
काय ते?
ह्या म्हण घरादाराच्या.
बाई, तुला नेहमी येडन देवी खाली जामखेडच जसं असं वाटतं ग. हा, सदा मी किती तेच करीतीस. काय त्या वाटण्या करायचं तुला?
म्हणजे ह्या ह्या तीन रूमच्या आणि ह्या तीन चार रूमच्या आणि तिकडल्या वरच्या दोन चार रूमच्या.
हा.
हा.
कधी मी वाटण्या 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 वाटण्याचं आहे. आईच्या पिठावर गुट्या बऱ्या मारा येतात का तेवढं? हा, कायच्या का वाटण्या करते?
माझा नवरा काही काम करीत नाही, वाटण्या करू दे, आम्ही आमचं इकून जगू कसं बी.
जा 10, 2-2 हजार आणि 3-3 हजार रुपयाच्या लोक सोयाबीन काढायला लागले ते. तुमच्या काय हाताला मेहंद्या नाही लागल्या? निघा घराच्या बाहेर जरा. आजी जीवर बायजी उदार झाली, शेरभर त्यावर कुत्री पिऊन गेली. आई तर खायला बरं येतं तेवढं तुम्हाला.
आता इशय बदलू नका, वाटण्या.
विषय बदला ना काय नाही, तसा बोलू नको मला चाबऱ्या होईल. काय का विषय बदलायचा आहे? हा.
मग वाटण्या का करायचं ते तर सांगा ना तुम्ही.
थोबाड्याच्या वाटण्या करते काय तुझ्या?